कापूरहोळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले हे खेळाडू लंगडी घालताय आणि करंदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले खेळाडू हे पळण्याच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. हा क्षण प्रत्यक्ष लाईव्ह स्वरूपामध्ये श्री शिवाजी विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या या मैदानावरती कामथडी केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. कापूरहोळ शाळेतले विद्यार्थी लंगडी घालून करंदीच्या विद्यार्थ्यांना पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत आणि या क्षणाच्या प्रसंगी पंच म्हणून उत्कृष्ट काम पाहताय शिक्षक संघाचे नेते देगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आदर्श शिक्षक महेंद्र आप्पा सावंत हे या ठिकाणी या लंगडी स्पर्धेचं परीक्षण या ठिकाणी करतायत. त्यांच्याबरोबर कापूरहोळ शाळेचे मुख मुख्याध्यापक अनंता मोरे सर, कापूरहोळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुलं आणि करंदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुलं अर्थात या मुली या ठिकाणी लंगडी स्पर्धा आणि या लंगडी स्पर्धेचा अटीतटीचा सामना या ठिकाणी सुरू आहे. या फेरीमध्ये कापूरहोळच्या मुली जबरदस्त लंगडी घालून करंदी शाळेच्या मुली अर्थात प्रतिस्पर्ध्यांना पकडण्यासाठी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेत आहे. कापूरहोळच्या मुलींमध्ये असणारी चपळता आणि एकाग्रता खरं तर आपल्या सर्वांना थक्क करणारी आहे. त्यांचा आत्मविश्वास इतका प्रखर आपल्याला दिसून येतोय. मैदानावरती फक्त त्यांची चुणूक आपल्या सर्वांना पाहायला मिळते आहे. त्याच पद्धतीनं करंदी शाळेची मुली देखील तितक्याच लवचिकतेनं या ठिकाणी पळताय. त्यांची तल्लख नजर, वेगवान पाय आणि अप्रतिम चपळाई कापूरहोळच्या मुलींना चकवत आहे. संपूर्ण खेळाचं वातावरण आणि चैतन्य त्यांच्या प्रत्येक हालचालीमध्ये आपल्या सर्वांना दिसून येत आहे. वा, काय जबरदस्त संघर्ष आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कापूरहोळचा एक खेळाडू भराभर लंगडी घालतोय, मैदानावर वाऱ्यासारखा फिरतोय, पण करंदीचा असणारा खेळाडू अजूनही पकडला गेलेला आपल्याला दिसून येत नाही. हे पाहणं म्हणजे बांधवांनो वेगळाच आपल्याला आनंद दिसून येतोय. आपल्या सर्वांचा उत्साह या ठिकाणी उपस्थित असलेल्या विविध शाळांचे खेळाडू विद्यार्थी, उपस्थित पालक, उपस्थित सर्व कामथडी केंद्राचे असलेले मुख्याध्यापक, शिक्षक, पदवीधर शिक्षक यांचा उत्साह देखील आता शिगेला पोहोचलेला आहे. आणि तुमच्या टाळ्या आणि जयघोष या खेळाला खरं तर आणखी रोमांचकारक या ठिकाणी बनवताना क्षण आणि या क्षणाचं खरं तर आपण सर्वजण साक्षीदार होतोय. एक चांगल्या प्रकारची लंगडी कापूरहोळ शाळेच्या मुली या ठिकाणी घालताना आपण पाहतो आहे. कापूरवळच्या मुलींनी शेवटच्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी कमालीचा जोश दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत, परंतु करंदीच्या असणाऱ्या खेळाडू मुली त्यांची असणारी चपळाई आणि त्यांचं असणारं सहकार्य अद्याप पकडू दिलेलं नाही आणि आता वेळ संपत आलेली आहे. प्रेक्षकगण हो, आपण या क्षणाचं खऱ्या अर्थानं साक्षीदार होतो आहे. एक उत्कृष्ट खेळाचा आणि दोन्ही संघांनी अफलातून या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. ही स्पर्धा केवळ एका विजेत्याची नाही तर खेळाडू वृत्ती आणि खरं तर सहकार्याचा उत्सव आहे. दोन्ही चमूंना आणि खरं तर उपस्थित विद्यार्थी प्रेक्षकांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. एक जबरदस्त संघर्ष, एक अटीतटीची लढत, कापूरहोळ वर्सेस करंदी खेबा आणि या रोमांचकारक खेळाचे खरं तर आपण या ठिकाणी साक्षीदार होतोय. आता खेळ संपत आलेला आहे. दोन्ही संघांनी अतिशय जबरदस्त या खेळाचं प्रदर्शन केलं आहे.
या ठिकाणी आणि कापूरवळचा संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे.
फक्त एका विजेत्याचा खेळ नाही तर खेळाडू.